आता नळाला तर नळाला.
हा व्हिडिओ जर तुम्ही स्किप न करता बघितला ना तर तुम्हाला असा अनुभव येईल का तुम्ही या चंद्रभागेवर आंघोळीसाठी चाललेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा आणि चंद्रभागा नदीचा आंघोळ चंद्रभागा नदीमध्ये आंघोळ करता आनंदही तुम्ही घेऊ शकता. तर आता बघा, ही आहे चंद्रभागा नदी आणि हा आहे मंदिराचा कळस. आणि आम्ही ज्या धर्मशाळेत थांबलेलो ना तिथनं ती चंद्रभागा नदी दिसत होती. तर आता आम्ही चाललो आंघोळीला.
आणि आता आम्ही नदीवर चाललो.
तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
हो, हा का हातातच आहे ना.
पंढरपूरची ही बाजारपेठ आहे ना, ही अगदी साधी आहे, पण या साधेपणातच अगदीच पावित्र्य आणि आपलेपणा भरलेला आहे. आणि ही जी आहे ना बाजारपेठ, इथे इमारती आहेत ना, ह्या खूप अशा जुन्या आहेत. त्याच्यामुळे अगदी जुन्या इमारतींचं निरीक्षण करत करत आम्ही चंद्रभागेवर आंघोळीसाठी चाललेलो. कारण साधेपणा असेल ना तर खूपच अगदी सुंदर दिसतं. इथून अगदीच एक दोन मिनिटाच्या अंतरावर चंद्रभागा होती आणि त्या इमारती पण इतक्या मस्त होत्या ना, त्यांच्यावर नक्षीकाम वगैरे छान होतं आणि त्यांचं बांधकामही अगदीच मस्त होतं. तर त्याचं निरीक्षण करत करत आम्ही निघालेलो होतो. बघा ही किती मोठी ही माडी आहे आणि याचं बांधकामही किती छान आहे. असं वाटतं की जुन्या काळामध्ये किती असे मस्त वाटत असेल ना इमारतींच्यामध्ये राहायला. आणि विशेष म्हणजे इथले लोक मोहाला बळी न पडता अजूनही ही इमारती त्यांनी टिकवून ठेवलेल्या आहेत. तर आता बघा, इथे आम्ही चंद्रभागेवर आलेलो आहे आणि अनेक असे भाविक आलेले आहे. गर्दी काही एवढी जास्त नव्हती, कारण बहुतेक लोक आता दर्शन करून गेले असतील. पण त्या जेव्हा एकादशी आहे ना तेव्हा मात्र इथे खूप अशी गर्दी असते. आणि असा मस्त हा परिसर असा छान असा वाटत होता. छान कसा वाटणार नाही, तर इथे पांडुरंगाचं अस्तित्व तिथे आहे, त्याच्यामुळे मन अगदी भारावून जात होतं. आणि मी पहिल्यांदाच इथे चाललेली, त्याच्यामुळे मला अगदीच माझ्यासाठी ते मस्तच होतं ते क्षण.
चंद्रभागा नदी ना, इंद्रायणी
तर चला आता आपण चंद्रभागेमध्ये जाऊया.
आता आम्ही चंद्रभागा नदीजवळ आलेलो.
इथे गेल्यावर मला माहीतच नव्हतं की पहिल्यांदा चंद्रभागेची ओटी भरावी लागते, पण त्या ताईने मला दिवा आणि ही ओटी दिली आणि मग मी त्या चंद्रभागेची पूजा केली अगोदर आणि मग मी तिथे आंघोळीसाठी नंतर गेले. पण हे सगळं माझ्यासाठी नवीन असल्यामुळे ते अगदीच मी असं विचारून विचारून असं कोणाला असे करत होते.
हॅलो, ये का दीदी?
ए भाऊ, थांब ना.
अंगो मॅडम, पाणी टाका सरांच्या अंगावर, सरांच्या अंगावर टाका ना.
आणि मुलं भाचे छान असं चंद्रभागेमध्ये पोहण्याचा आनंद घेत होते. त्यांना मी सांगायचे का चला लवकर लवकर आपल्याला पुढच्या प्रवासासाठी जायचं आहे, पण त्यांच्या आधीच काय काय प्रयोग असे चालत होते पाण्यामध्ये पोहण्याचा. तर हा बघा कसा उलटा होतोय आणि हा भाचा माझा खूपच असं मस्त वाटत होता. आणि आजूबाजूचा परिसर पण अगदी छान होता, गर्दी कमी असल्यामुळं अगदीच छान असं वाटत होतं.
आता मी इथे चंद्रभागेमध्ये आंघोळीसाठी आलेलो आहेत आणि सध्या मी बघा नदीमध्ये उभी आहे आणि माझी मुलं आहेत आणि माझे भाचे आहेत आणि हे मामा आहेत आणि सगळे लोक भाविक असे मस्त हे करतायत आणि इकडचा परिसर बघा किती छान आहे.
नाही तरी सवयच लागते.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही चंद्रभागेचं दर्शन घ्या.
माऊली आईच्या नावानं दान करा, माऊली वडिलांच्या नावानं दान करा, सासू सासऱ्यांच्या नावानं दान करा. आपल्या मुलाबाळाच्या पाठीमागची पिढापिढा दोष नाहीशी करा. आपल्या मुलाबाळाच्या पाठीमागचे दोष पिढापिढा नाहीशी करा. माऊली या ठिकाणी दानधर्म करा. माऊली या ठिकाणी दानधर्म करून चला.
हम्म, हो ना.
आईच्या नावानं, वडिलांच्या नावानं त्रिवेणी जाधव पन्नास रुपये दान.
हम्म.
इच्छेनं दान करा माऊली, श्रद्धेनं दान करा माऊली, अन्नदानासाठी दान धर्म करून चला. आईच्या नावानं, मुलाबाळाच्या नावानं दान धर्म करा.
खारी आत्मा जीव शिव समान, वाया ते दुर्गम न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घने दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण आहे सार निर्गुण आहे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरी न म्हणे व्यर्थ जावे. आहेत निराकार नाही जाकार, जिथून चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव.